गाडीमध्ये निघालंय थोडंसं काम, जे की आहे क्लच शूमध्ये. म्हणजे हा जो बोल्ट आहे आपला, तो बोल्ट स्लीप होतोय, प्लस त्याचा जो शाफ्ट आहे तो शाफ्टसुद्धा, त्याचे थ्रेडसुद्धा गेलेले आहेत आणि हे सगळं आपल्याला आज रिझॉल्व करायचं. Hello guys and welcome back to our channel. आज आहे संडे, मी निघालो आहे आता वाशीला. निलेश आणि दीपक पण सोबत आहेत. तर लास्ट व्हिडिओला खूप चांगला प्रतिसाद आला आहे, जो म्हणजे आपला हजर्ड स्विच, जे की तुम्ही बघू शकता. इन्स्टॉलेशन आपलं झालेलं होतं लास्ट व्हिडिओमध्ये आणि खूप चांगला प्रतिसाद आला. मी इथं कुठेतरी स्क्रीनवर शो करेल, जे की खूप चांगलं आपल्याला हे आलेलं आहे, फीडबॅक आलेला आहे, चांगले कमेंट्स आलेले आहेत. तर चला आता या दोघांची वाट बघतोय, हे दोघं आलेत का मग आपण निघूया वाशीला. चला चला, here we go. Nilesh इथे आलाय, एक जण इकडे गेलाय, दीपक आलाय. तू काय करतो, गाडी घेतो इथं कामात?
गाडी घेतो कामात.
ठीक आहे, कामात घे गाडी, कामात गाडी लाव, मग आपण वाटलंच तर डबल सीट जाऊ. देणार ना? कितीचा बिल झाला असेल वाटतंय?
5000.
5000. बघू ना आता काय केलंय.
ते पण वॉरंटी मध्ये असं नाही, असं नाही.
5 5
तीन कांदे होते, एक कांदे.
पेट्रोल खाती वाटतं गाडी. चला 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 निघू. चला काहीच तर आता निघूयात आणि भेटू आता दीपकच्या कामात. चलो. कोणती MIDC नेल्या? कोणती MIDC?
कुठल्या Patalganga MIDC कामाला आहे काय माहिती.
गेला तो
नरक आहे, नरक, नरक घोषित करा हा नरक. राहतोय कुठं, काम कुठं करतोय?
नरक घोषित करू. कसला चिखल आहे इकडं रे बाबा, जर का झोपलो चिखलात काय झालं. ए इकडे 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 ए बाबा, इकडे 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 कुठं चाललाय बाबा? साहेबांच्या कामात आलोय आता, बघू काय किती वेळ लावतात का लगेच निघतात, बघूया.
नरकात आपले स्वागत आहे. नरकात आपले welcome to the नरक.
<laughs>
कुठं कामाला आहे? नरकात. कुठं कामाला?
हा ना भाई, एवढा आतमध्ये रस्ता असतोय का कुठं?
नरकात. राहतोय कुठे, कामाला कुठे येतोय, काम पण 2 तास. काय
<laughs> आता पोहोचलोय वाशी सर्व्हिस सेंटरला. आता एस्टिमेट बघूयात. गाडी आतमध्ये आहे. कुठे गेला?
अहो विशाल पण आतमध्येच आहे. विशाल हा इथे तुला विचारलं ना मी, गाडी विचारलं ना मी, तू बोला एस्टिमेट बघ किती आलाय.
कुठे? पहिलं पहिलं गाडी चेक होऊ दे, त्याच्यानंतर मग बिल करू ना एस्टिमेट.
त्याने एस्टिमेटच दिलाय.
पाणी मारून पण झालं, पाणी मारायला घेतलेली गाडी. पाणी
पाणीच मारा लागेल फक्त.
पाणी मारलं पण
हात घेऊन गेला ना म्हणून पटकन.
इंजेक्टर ना, इंजेक्टर बघूया आपण आधी.
किती दिवसानंतर माझी गाडी बघतोय आणि
आली बाबा, फायनली गाडी आली. नाही नाही नाही, बरोबर होती, बरोबर होती. नाही झालं काय, होती थोडीशी. झाली पण कशी काय यार. सर्व्हिस सर्व्हिस वाटते
गाडीमध्ये आणि वेगळाच फील येतो मला, माहित नाही का, एकदम वेगळा, म्हणजे चांगला वाटतोय, असं नाही वाईट आहे. जा जा चालून या.
तुला? काय वाटलं? मिसिंग वाटली मारताना
मिसिंग नाही मारत आहे एवढी, पण 1-2%.
1-2% ना? मला पण ते जेव्हा तू गेला तेव्हा कळलं.
The next day.
Good morning everyone, this is day 2. आत्ता जस्ट उठलोय मी आणि लास्ट क्लिप जी तुम्ही बघितली त्याच्यानंतर आम्ही काही ब्लॉग शूट केला नाही, कारण आम्ही मितेशच्या घरी गेलो आणि त्याच्या आधी आपली गाडी सर्व्हिस सेंटरला आपण सोडून आलो. इथे मी कुठेतरी क्लिप अटॅच करतो. गाडीचा जो शाफ्ट असतो तो कुठेतरी स्लिप झाला आहे, त्याच्यामुळे मग जरा ती ॲक्च्युली ते काम करताना त्यांच्याकडून सर्व्हिस करतानाच काहीतरी इश्यू झाला आहे. तर आता तो पार्ट येईल, त्याच्यानंतर आपल्याला गाडी भेटेल, तर मग आपण ते बघू पुढे. तर त्याच्यानंतर मग आम्ही मितेशच्या घरी गेलो, जरा जेवलो वगैरे आणि मग जरा थोडंसं एवढ्या दिवसांनी भेटलो म्हणून जरा हँगआउट्स वगैरे चालू होतं, त्याच्यामुळे मग वेळ नाही भेटला आणि जवळजवळ घरी यायला 9, 9:30 झाले. तर मग काय ताकद नव्हती म्हणून आता सकाळी उठून ब्लॉग करतोय. आणि आता बघू गाडीचा काय अपडेट आहे तो आपल्याला बघायचाच आहे. तर मी आता फोन करतो, पहिलं फ्रेश होतो आणि त्याच्यानंतर मग काय अपडेट असेल ते तुम्हाला सांगतो. आणि बाय the way बाहेर खूप पाऊस पडतोय, एवढा पाऊस पडतोय की मला वाटत नाही आज पण आपल्याला गाडी भेटेल. Let's see, बघूया कसं होतंय, तसं मी कळवतोच तुम्हाला.
5 hours later.
All right guys, तर आपण निघालो सर्व्हिस सेंटरला आणि आपल्याला जस्ट कॉल आला आहे की आपली गाडी रेडी आहे. तर आता एक मोठा प्रश्न आहे की आता मी मितेशची गाडी घेऊन चाललो आहे, तर आता तिकडे ती गाडी कोण घेऊन येणार? तर मी केलं आहे, मयूरला फोन केला आहे आणि त्यासोबतच गाडीमध्ये जेवढं काही आपलं वर्क होतं तसं मी तुम्हाला दाखवेलच आपण काय काय कंप्लीट केलं, तिकडे ॲडवायझर आपल्याला सांगतीलच. आणि आता पेट्रोल भरून आपण लगेच जाऊयात. तर ह्या ब्लॅक ब्युटीला आता आपल्याला बाय बाय बोलायचं आहे. तर चला आता हिला घेऊन जाऊयात आपण वाशी सर्व्हिस सेंटरला. Then आपण पहिलं मयूरला भेटणार आहोत. मयूरला भेटून त्याच्यानंतर सर्व्हिस सेंटरला जाऊन मग तो ती गाडी चालवेल. मग ही गाडी आपण त्याच्या घरी सोडणार आहोत मितेशच्या. आणि then मग कसं काय डिसाईड होते ते बघूया. Let see, hope for the best. सगळं काही चांगलं झालं असेल गाडीमध्ये आशा करतो. गाईस, तर पेट्रोल भरण्यासाठी आलो होतो आपण जस्ट. आता पेट्रोल भरूयात आणि फटाफट निघूयात. चलो देखो, ट्राय करू ना. चला गाईस, आता पेट्रोल भरून झालं आहे आपलं. आता हवा भरूयात. हवा भरायचं काम चालू आहे. आणि मी पावसासाठी एवढा रेनकोट घातलाय खरा, पण आता पाऊसच नाही. तुम्ही बघू शकता पूर्ण क्लीन झालंय सगळं आणि आता पाऊस नाही, काय बोलायचं. मित्रांनो, पोहोचलो आहोत आपण मयूरच्या ऑफिसच्या इथे, म्हणजे आपण सानपाड्याला आहोत. तर आता थोड्याच वेळात मयूर येईल खाली आणि then मग आपण त्याला पिकअप करून मग आपण सर्व्हिस सेंटरला जाऊया आपली गाडी घेण्यासाठी. मग मयूर ही गाडी चालवेल किंवा ती गाडी चालवेल आणि then मग बघू कसं काय होतंय. तर आता हे तुम्हाला गार्डन सांगतो. लास्ट इयर आपण इथे आलो होतो आणि ते खूप चांगला व्हिडिओ, आपला फनी व्हिडिओ आपण ज्याला म्हणू शकतो. इथे कुठेतरी मी आय बटनमध्ये लिंक देईल, तर नक्की चेकआउट करा. खूप फनी व्हिडिओ बनला होता. राईट गाईज, तर मयूर आलाय आणि आता आम्ही दोघं निघू. व्हिडिओ चालू आहे बाबा. कशाला हेल्मेट आणलं?
ते आता स्कूटीवर काय हेल्मेट आहे तुझ्याकडे?
कोणत्या का?
स्कूटी आणायची ना आपल्याला.
मग हे हेल्मेट होतं ना,
आणि तू काय घालणार?
मी हे हेल्मेट घालेल.
आम्हाला
तुझ्याकडे हेल्मेट कसं काय आलं पण?
आहे ऑफिसमध्ये पडलेले.
म्हणजे वा, क्या बात आहे. चला बसा बसा, क्या बात आहे.
आपल्याकडे बायकर कमी नाही आहेत.
हाय, आज वेळ आहे मग तू सुटणारच्या हिशोबात आहे, कसं येणार आहे?
नाही, मी थोडा वेळासाठी अर्धासाठी ब्रेक घेतला.
अवघड आहे. ठीक आहे, मग आता चला चला निघूया, डायरेक्ट सर्व्हिस सेंटरला जाऊ. मग मयूर ही गाडी चालवेल किंवा ती, मग बघू कसं काय. मग एक ही गाडी सोडून येऊया ना,
हो, मग मी त्याकडे सोडू ना.
मी त्याकडे सोडूया का तू घेऊन येतो मग रिटर्न? मग तू जाता जाता देऊन ये त्याला, तसंही करू बघू.
चालेल, कसं आहे बघू ना.
ठीक आहे, चला आता पोहोचलो सर्व्हिस सेंटरला आम्ही आणि मयूर थोडा टेस्ट ड्राईव्ह घेतोय गाडीची, एक्स्ट्रीमची 125. आणि ते प्रदीप सर आता आतमध्ये गेलेत आणि आता आपली गाडी पुढे उभी आहे. तर let see, hope for the best. सगळं आता चेक करूया. तर गाडी इथे कंप्लीट होऊन आहे, गाडीचं काम झालेलं आहे आता. आता ते ॲडवायझर येतील, एक एक गोष्ट सांगतील आपल्याला. आणि इथे क्लच शू तो क्लीन करायला लावला होता आपण. Let see, बघूया कसं कसं काय आहे, बघूया. मग त्यांना पाणी मारून घ्यायला लावलं नाही. ठीक आहे, आता चावी भेटली आपल्याला आणि हे एस्टिमेट आहे आपलं ऑलमोस्ट.
व्हायब्रेशन किती होतं का ना प्रॉब्लेम.
काय म्हणताय, व्हायब्रेशनचं पण सॉल्व्ह झालं ना?
मेन म्हणजे सगळं फुल्ली होत नाही.
नाही नाही, मी समजू शकतो थोडंफार आपलं, पण व्हायब्रेशन म्हणजे आता नाही ना.
क्लच ओव्हरऑल केला का नाही की ते कमी येतच, साफ होतं ना आतमधलं पावडर वगैरे निघेल.
हां हां हां, ते रबर्स बरोबर आहेत का? ते रबर्स असतात बघा, छोटे छोटे रबर, ते बरोबर ते नाही ना, ओके आहेत ना?
छोटे छोटे रबर ना.
बेल्ट ओके आहेत ना? चालेल,
तुम्हाला म्हणलं की चांगलं आहे, त्यामुळे नाही बदललं.
ठीक आहे ठीक आहे, चला चला एकदा मी चेक करतो बाहेर. चला चला एकदा चेक करू, पाणी बिणी मारून घेऊ गाडी, कारण गाडी धुतली नाही त्यांनी. चला आता गाडी चेक करूया.
बऱ्यापैकी फरक पडला. पहिलं तरी व्हायब्रेट होत होतं, आता व्हायब्रेशन नाही होत. एकदा तू ट्राय कर ना बघ. तर आता थोडं पाणी मारून देतात आहे, कारण थोडं मडी आहे गाडी, मागून तुम्ही बघू शकता मडी मडी आहे, त्याच्यामुळे म्हटलं थोडंसं वॉशिंग करून घेऊ. पूर्ण जरा घाण आहे गाडी, म्हटलं चला जरा वॉश करून घेऊया. लावू दे, जाऊ दे सरळ, जाऊ दे सरळ, बस डबलवर लावून दे, डबलवर लाव. काय वाटतंय तुला? हाय म्हणजे स्मूथ आहे का, का व्हायब्रेशन जाणवतंय? नाही ना, मला पण जाणवलं नाही, म्हणून म्हटलं की एकदा तू ट्राय कर, कारण मी 2-3 दिवसानंतर गाडी चालवतो ना, गाडी चाल म्हणजे बाईक चालवून मग स्कूटीवर येणं मग जरा प्रॉब्लेम होतो, म्हणजे परत कळत नाही डिफरन्स. चला आता स्मूथ वाटली ना, तिथे शाफ्ट वगैरे सगळं होतं. चालू करो मुस्तफा भाई, चालू करो. अरे नाही नाही, चालू करो. चला चला, आता गाडी वॉश होईल आणि मग then आपण निघायला रेडी. चला गाईस, तर आपली वॉशिंग डन झाली आता. आता गाडी बाहेर निघेल, then आपण सपोज टू लीव्ह. चला आता निघूया. आणि जे काय गाडीचं काम झालं, जे शाफ्टचा एक व्हिडिओ मी अटॅच करतो, तो तुम्ही पहिला बघा, then मग आपण लास्टला डिस्कस करूया काय झालं कसं झालं.
Old shaft निघालो. New shaft.
ठीक आहे, मग तू ही चालव.
चालवायला मला काय नाही रे, पण ते हात
ठीक आहे, हात ठीक आहे, हात समजू शकतो.
नवीन गाड्याला आहे, आपण नाही करायचं.
ठीक आहे, तू ही चालव, मी ती चालवतो गाडी, ती तिकडे गाडी लागली. चल मग निघूया मग आता पटकन पटकन, तुला पण उशीर होईल. ठीक आहे, चला निघूया. चला आता मयूर ती गाडी चालवतोय, मी ही गाडी घेतो. मितेशला आपण मितेशच्या घरी गाडी आता चाललो होतो मितेशच्या घरी. मितेशचा तेवढाच फोन आला की तो घरामध्ये नाहीये, तर आता काहीतरी जुगाड करावं लागेल. बघू आता गाडी त्याच्या दारात लावू आणि then मग आपण मयूरकडे चावी देऊ, मग तो संध्याकाळी त्याच्याकडून कलेक्ट करेल. चला आता ऍडव्हेंचरच ऍडव्हेंचर.
गाडी आता मितेशच्या दारात लावली ऑलमोस्ट. आता गाडीला बाय बाय करूयात आणि then आता निघूया ऑलमोस्ट. आता तुला ऑफिसला सोडतो का लगेच घरी जातोयस?
नाही नाही नाही, ऑफिसला भाई 6 वाजले, रेडवर आलं.
कसं करतो? ऑफिस, ठीक आहे चालेल. हां मग ठीक आहे, आता भरू पेट्रोल आणि then मग डायरेक्ट घरीच जाऊ. घे आता साईडला, बस. चलो आता भावाला ड्रॉप करू. चल येऊ मी.
चल चला.
किती वाजता जाणार तू?
हां, निघा.
किती वाजता जाणार? चल भावा चल, thank you आल्याबद्दल बाबा, एवढा कामातून आला.
एवढं काय.
चल येऊ मी, चल फोन करतो तुला पोहोच.
चल हा मी
चल
आणि मला शनिवार रविवार असेल तर मला फोन कर.
शनिवार रविवार आपण डन, पहिलं ते काम करून टाकू आपण.
चालेल. माझे आता क्लासेस पण संपले.
क्लासेस झाले आता, शनिवार रविवारचा काही इश्यू नाही ना? ठीक आहे चालेल, चल मग, चल चालेल, फोन कर मला सुटलास की.
आता काय, तू कसं असंच जाशील ना?
असा हायवे मारून जातो ना. हां चल चल, bye bye.
चल.
All right guys, तर आता जस्ट आपण मयूरला बाय बाय केलं आहे आणि गाडी तुम्ही बघू शकता टोटल आता ऑल गाडी तुम्ही बघू शकता, टोटल आपलं काम ओके झालेलं आहे. आणि जसं मी तुम्हाला म्हटलं की आपला हा क्लच शू जो आपला रिपेरेबल होता तो आपल्याला फ्री ऑफ कॉस्टमध्ये झालेला आहे. आणि ॲज वेल ॲज गाडीमध्ये थोडंसं क्लच क्लिनिंगचं काम होतं तर ते सुद्धा त्यांनी करून दिलं आपल्याला. तर त्याचे काहीतरी चार्जेस होते, तर त्याचे काहीतरी अप्रॉक्स मी इथे बिल अटॅच करेल, तर त्याचे काहीतरी थोडेफार आपल्याला हे होते चार्जेस होते जे की आपण पे केले. ऑल राईट गाईज, तर जस्ट घरी आलो मी आणि आता संध्याकाळचे 8:45 होतात ते. रस्त्यामध्ये काम होतं तर ते सगळं काम वगैरे फिनिश करून मी जस्ट घरी आलो आहे आणि सगळं व्यवस्थित झालं आहे आता. आणि गाडी व्यवस्थित स्मूथली रन होते आणि शाफ्ट वगैरे प्रॉपरली नवीन लागल्यामुळं एकदम प्रॉपर स्पिन होतं आहे, टायर वगैरे व्यवस्थित चालतोय सगळं आणि स्मूथ चालते गाडी आता. तर सांगायचं हेच आहे की आपल्याला खर्च किती आला, तर तुम्हाला मी आता खर्च समजावतो. ओके गाईज, तर तुम्ही आपलं एस्टिमेट बघू शकता. सगळ्यात पहिले गॅस्केटचे त्यांनी लावलेत आपल्याला 44 रुपीज. त्याच्यानंतर ऑइल सीलचे लावलेत, ऑइल सील किट असतं त्याचे त्यांनी 101 रुपये म्हणजे 100 रुपये अप्रॉक्स. त्याच्यानंतर आपला जो Drive Shaft होता तो फ्री ऑफ कॉस्ट आहे, तुम्ही बघू शकता. फक्त हा Drive Shaft आहे ज्याचे 450 आणि ते पुढे फ्री लिहिले आहे, कारण थोडंसं लास्ट टाईम लूज करताना थ्रेड वाटतं काहीतरी त्यांच्याकडून स्लिप झाले होते म्हणून त्यांनी आपल्याला रिप्लेस करून दिला फ्री ऑफ कॉस्ट. त्याच्यानंतर गेअर ऑइलचे 76 रुपीज पकडलेत आणि ओव्हरऑल आपलं एस्टिमेट तुम्ही बघू शकता 670 झाले. एकंदरीत गाईज तुम्ही बघितलं की आपला होल डे आपण स्पेंड केलेला आहे याच्यावर. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो की सगळ्या गोष्टी आता नीट अँड क्लीन आहे, गाडी प्रॉपरली वर्किंग आहे. I hope guys तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला असेल. इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंटमध्ये मला सांगा व्हिडिओ कसा झाला आहे आणि भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि काळजी घ्या.